सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदार यांनी केलेल्या चुकीच्या कामामुळे लांजा तालुक्यातील पनोरे सुर्वेवाडी येथील राजू चव्हाण यांच्या घराचे नुकसान झालंय. शुक्रवारी रात्री कोसळलेल्या पावसामुळे रस्त्यावरील चिखलयुक्त पाणी आणि डोंगरावरील मातीचा प्रचंड भराव पाण्याबरोबर वाहून येत त्यांच्या घर परिसर आणि अंगणात पसरलाय.
शुक्रवारी कोसळलेल्या ढगफुटी सदृश्य पावसाचा फटका हा तालुक्यातील पनोरे सुर्वेवाडीतील राजू चव्हाण यांच्या घराला बसला. या ठिकाणी लांजा इसवली या मुख्य रस्त्यावर टाकण्यात आलेल्या मोऱ्या आणि गटार यांचं काम मे महिन्यात करण्यात आलं होतं. कचरा आणि मातीने भरलेल्या मोऱ्यांची पाहणी करून त्या पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी योग्य आहेत का याची प्रत्यक्ष पाहणी करणं आवश्यक होतं. मात्र त्याबाबत सार्वजनिक बांधकाम किंवा संबंधित ठेकेदारानं दुर्लक्ष केलं. त्याचा फटका हा सुर्वेवाडीतील राजू चव्हाण यांना बसलाय. शुक्रवारी कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे राजू चव्हाण यांच्या घराच्या वरील बाजूस डोंगर भागातून आलेल्या पाण्याचा प्रचंड प्रवाहाबरोबर चिखलयुक्त पाणी आणि मातीचा भराव चव्हाण यांच्या घर परिसर आणि अंगणात सर्वत्र साचलाय. सार्वजनिक बांधकाम विभागानं या ठिकाणी मोऱ्या आणि गटाराचं केलेलं काम हे योग्य झालं की नाही हे पाहणं गरजेचं होतं. मात्र त्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागानं कोणतीही कार्यवाही न केल्याने आमचं नुकसान झालं असल्याचं राजू चव्हाण म्हणाले. शुक्रवारी रात्री पडलेल्या मुसळधार पावसाचा फटका हा त्यांच्या घराला बसला असून डोंगर भागातून सर्वत्र चिखलयुक्त माती, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणावरती मातीचा भराव हा त्यांच्या अंगणात साचला. त्यामुळे या सर्व घटनेला सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित ठेकेदार जबाबदार असल्याचा आरोप देखील राजू चव्हाण यांनी केला आहे. त्यामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. प्रहार डिजिटलसाठी संतोष कोत्रे, लांजा.